जीवनात हरवून गेलेल्या शालेय गोष्टींना पुन्हा नव्यानं आठवण्याची एक संधी म्हणजेच स्नेह मेळावा. शालेय माजी विद्यार्थी विखुरलेल्या पाखरांप्रमाणे जनता विद्यालय घोटी इथं अडोतीस वर्षांनी स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं एकत्र आले. एकोणावीसशे सत्त्याऐंशीला दहावीत शिकणारे विद्यार्थी चार दशकांपूर्वी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेऊन जीवनात यशस्वी होण्यासाठी लढा देणारे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आज डॉक्टर, वकील, प्राध्यापक, चार्टर्ड अकाउंटंट, पोलीस अधिकारी, ऑडिटर, यशस्वी उद्योजक, प्रगतिशील शेतकरी, कीर्तनकार, राजकारणी, समाजसेवक झाले. याचा आनंद सर्वांनी शाळेत एकमेकांना भेटून साजरा केला. तसंच हातावर खाल्लेल्या छड्या, एकत्र बसून खाल्लेले डबे, निकालाच्या दिवसाची भीती, शाळेच्या प्रांगणात झालेली प्रार्थना, मैदानावर खेळलेले खो खो कबड्डीचे डाव, मन पिळवटून टाकणारा तो शेवटचा दिवस आणि आता उरलेल्या त्या गोड शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देत गप्पांच्या रंगतदार मैफिलीत अविस्मरणीय सोनेरी क्षणांना स्नेह मेळाव्यात उजाळा देण्यात आला. शाळेत असताना ऐतिहासिक त्रिंगलवाडी किल्ल्यावर सहल गेली होती, त्यामुळे ती आठवण म्हणून तसं सामाजिक बांधिलकी जपत त्रिंगलवाडी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पत्र्याच्या वाडीतील जिल्हा परिषदेच्या शाळेतील आदिवासी बालविद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य तसंच खाऊचं वाटप करण्यात आलं. अशा उपक्रमानं स्नेह मेळावा उत्साहात साजरा करण्यात आला. माजी विद्यार्थ्यांनी पुढच्या वर्षी पुन्हा स्नेह संमेलनात भेटूया हे आश्वासन एकमेकांना देत कार्यक्रमाची सांगता केली. या स्नेह मेळाव्यात भागीरथ मराडे, सुभाष वाजे, विकास परमार, तुळशीराम बेरवाल, किरण अवसरकर, अरुण गायकर, संतोष तुपसाखरे, संजय नागरे, भेरुलाल शर्मा, आनंद गौड, नितीन बेदमुथा, एकनाथ कोकणे, ज्ञानेश्वर कापसे, विजय पवार, भास्कर सुरुडे, धर्मा आव्हाड, सोमनाथ जोशी, गोविंद वालझाडे, पंढरीनाथ दुर्गुडे, शिवाजी गव्हाणे, चंद्रशेखर येलमामे, श्याम घोटकर, शांताराम सुरुडे, पियुष शहा, मनोज शहाणे, किरण पिचा, संगीता गौड, सुचेता अहिरे, राशीदनू, माधुरी गवारी, संध्या डोंगरदिवे, राखी चोरडिया, फरीदा सय्यद, मोनिका कापडणीस, शर्मिला कोतुळकर, नीता बागमार, संगीता माहूरकर सहभागी झाल्या होत्या. न्यूज सेवन मराठीसाठी राजू देवळेकर, इगतपुरी.